सुप्रभात मंडळी, स्वागत असा सगळ्यांचा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मी आता असं आहे निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील मुणगे या गावात आणि वाडी असा सडेवाडी, सडेवाडी असा. इकडे गावात मुळता काम चाललेलं असा. आपण पारंपरिक पद्धतीत दोन बैल असत. मळणी कशा घालतली?
मळणी गावात मळूसाठी ताट असतं ना.
हा हा.
पावसाळ्यात खाताना.
असा मळून जर दिला ना त्यांका तर व्यवस्थित आवडीन खातात. पण काय काय ठिकाणी आता असाच मोडून टाकतात. असाच वरसून मोडून टाकतले आणि डायरेक्ट मग हे वाड्यात किंवा लावतात ना.
आमच्याकडे नाही.
वाड्यात किंवा तणस लावची असा. मळणी घालूक कोण कोण इली ती बघूया. बैलांची नावा काय काय आहेत ती विचारूया.
चिंटो आणि पिंटो.
हा, चिंटो आणि पिंटो काहीतरी नाव असा. बघूया आजचा ह्या काम कसा होता ता. कारण ह्या गावात सगळा आमका परत नेवचा, माळ्यार की काय भरूचा. आणि दुपारचा ऊन कडक लागता म्हणून सकाळी आम्ही 5 वाजता इलो असो. ह्या आता सगळा गवात एक असा घातलेला गोल नाका सगळा काढून बाजूक ठेवू काय आणि मग परत ह्या रवलेला ना ता घालू काय. तर बघूया आपला काम कसा होता आता. चला, आतमध्ये इसकून टाकायचा. असाच राहता नाही, असा राहता नाही, चांगला असा इसका होया आणि मग ते बैलांच्या पायानं मळला जाता. हो, पांढरा बैलाचं नाव काय?
चिंटो, चिंटो.
चिंटो आणि तो पिंटो.
पिंटो.
चिंटो आणि पिंट्याच्या पावसाळी भजनाची तयारी चाललेली असा आणि थोड्या दिवसात आता पाऊस पडण्याची शक्यता असा. मिरगाच्या शेतीची सगळी तयारी चालू असा. आता या गावात मिळून झाला का लाकडा भरू गई. हे कडे शेणी असत, शेणी नेऊन भरू गई. आणि हे असत आमचे मुनग्या गावातले पाहुणे, आमचे साडू असत रामचंद्र घडियावकर मुनगे.
आणि ह्या असा पुष्प्या. पुष्प्या म्हणजे मेवणी आमची.
आणि कपाळावर धरून.
स्पेशल मळणी घालू गेलेली असा.
ही माझी बायको.
हा, ही माझी बायको. कडे पुष्प्याचो झील. आताशी दहावीची परीक्षा दिल्या ना.
बघा, दहावीचो पोरगो मळणी काढ.
हा, दहावीचो पोरगो मळणी काढता, शेतकऱ्याचो असा. मळणी काढू गेलेलो असा.
के बाय, काम कोणी करूचा?
काम करताय वाय, थांब. आता काय जास्त नाही हा. तणस करूच्या काय माळ्यावर घालूचा?
माळ्यार भरचा.
माळ्यार भरूचा, तणस नाही करूची हा.
गोट्याच्या.
हा, तणस तणसीचा गावात चांगला म्हणतात ना. तणसीक लावलेला गावात पण चांगला असा, पण काय काय ठिकाणी वाड्यात भरतात. आणि तणसीचा गावात उडूक भारी ना. पण किती जरी पाऊस इलो ना तरी तणसीचा गावात आतमधला भिजत नाही.
तिकडे ते बाजू टाकलं.
वरता वरता भिजला जाता. बैलांच्या पाठसून फिरताना की ना असा सूप घेवचा लागता.
त्यांना.
हा, बैल हाकले तर गवतात पडता नाही शान, त्याच्यामुळे मग बैल
खाणार नाही.
शेण पडलेला गवात खाणार नाही असा काहीतरी असा. आणि पायावर लक्ष ठेवू होय ना, पाया असं त्यांचे गुंदावता नाही आणि एका पण दावण, या दावणीवर लक्ष ठेवतो लागता. दोन बैल आणि आम्ही ते तिघ जण, पाच आणि दोन सात, सात माणसा मिळून आम्ही ही मळणी घालतो सकाळी सकाळी. ह्या सगळा काढून घेतो, नाही तर माका गाळी घालती वाज, काहीतरी काम करूक लागतोय. सूर्यदेव आता सो निघतो, वरती येता. मळणी घालताना की ना ह्याचा उस्काट असता, नाकात जाता, त्याच्यामुळे आपण नाकाक रुमाल बांधलेलो असा. एका मडकूळ म्हणतात. असा चांगला मोडा खाया. गवात सगळा मळून झालेला असा आणि माज बघा काय तो भारी हा.
पाणी आहे का बघा.
आणि ह्या सगळा काप असा, कापारच खळा केलेला असा आणि इकडे कापारच खळी असतात ना. होय, झोपलो हा. रात्री नाटका गेलो काय रे? पुष्प्याचं जावई रिक्षेवालो असा. आता गाणं म्हणत राहायचा, जावई माझा रिक्षेवाला मला काय गो तटा, फिरण्याचा मला काय गो तटा.
तेवढं आता लाटे उकळू.
जत्रेक जा, जत्रेक आमका घेऊन यायचा जाऊयान मुनग्याच्या दरवर्षी. रिक्षावाला जावई या पुष्प्याचो. तर मळणी आता आमची काढून झालेली असा, थोडासा वाज गावात रवलेला असा, तर आता बाहेर टाकतो आणि बांधाचा असा. आणि मस्त की कडकडीत चाय पितो, बंटो खाता फारसान. भुसकाटावर एक नंबर उपाय म्हणजे कोरी कडकडीत चाय आणि दुसरा उपाय म्हणजे गावठी कोंबड्याचा रसो. रसो करूचो दुपारी.
दुपारीच करूचो हो.
दुपारी करूचा गावठी कोंबड्याचा रसो. कोंबो आणि खांबो आज असा गणित करूचा असा मस्त पैकी. आता गवात सगळा आमका बांधाचा आणि घेऊन जावचा असा. माळ्यार, माळ्यार भरूचा असा गवात.
माळ्यार खडे.
माळ्यावरच ना.
माळ्यावर.
माळ्यावर, माळ्यार, माळ्यावर, माळावर असा गवात भरूचा असा.
हय आता बाजूकच आमच्या हय एक मळणी चालू असा. बैलांची नावा काय गो? बाळो आणि पांढरू. तो बाळो आणि हो पांढरू. तुझा नाव काय? वैष्णवी संदेश गाडी. कितक्यात हो?
चौथीत गेला आता.
चौथीत गेला, अजून रिझल्ट लागलो ना या.
लागतो रो, एक नंबर.
एक नंबर काढतलोस? हुशार हा बघा. आणि मळणी हाकवता आणि अकडे मायलेकी गावात धरतं. तुझा नाव काय बाबू?
गौरी सांग, गौरी. नाही का धरणारच ते.
गौदी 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 नाव त्याचा आहे. बघा कशी शेतकऱ्यांची पोरगी गवात मळतच, मळणी काढतच. ह्या चित्र फक्त कोकणातच बघूक गावतला. शेतीची जास्तीत जास्त कामं करतात. खाजी बिजीची तुमका भीती वाटत नाही गो? बघा कशी ग मळणी हाकवतात. नाही तर आजकालची पोरा सगळी खाजीक भियातच. तुझं पुतू काय? तुझं पुतू काय? नको नको म्हणता. जत्रेवाल्यांका पैसे देऊ हय, पैसे देऊ नको. जत्रेत असताना असा उडी मारूचा. पाणी या खाऊया आणि गवात घेऊन जाऊया घरा.
चला घेऊन जावा लाटे.
अरे बाबा दमलाय.
आणि थंय भरूक लागून टाकूया. चला घरा या गावात.
अशा पद्धतीत ना या मडकुळेन या गावात बाहेर घ्यायचा असा आणि चांगला झाडा येता ना. हा.
मग चांगला झाडू.
चांगला झाडा येता, कारण हे बघा हे अशात ना हे गोटे असतात, गोटे म्हणजे भात असतात वाईट वाईट.
गोटे नसतात.
त्या गावाला टमाटे भाकरेक तरी होती तांदूळ. मळणी काढून आमची झालेली असा, गवात सगळा मळून झालेला असा. खळा पुंजा होतोच मस्त की कापारच खळा केलेला असा. आणि ह्याच्यात की नाही भाताचे गोटे असत. हे असा सगळा वारेव काय नाही, असा वाऱ्याक धरू काय नाही, गाणं म्हणा काय, ये रे ये रे वारे तुझी म्हातारी मेली अळवाच्या पानात गुट्टाळून नेली, असा गाणं म्हणा काय. म्हणजे सगळा भुसकाडाना आता पुढे उडावतला आणि गोटे गोटे होते खाली पडतले. आणि जा उडावलेला भुसकाटाना ता एकत्र करायचा आणि शेणिंका वापरायचा ना, त्यासाठी मळणी घालूची लागता. असा असा गोल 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 करून दोरी केली जायची, त्याका येट म्हणायचो आणि त्या येटालाच गावात बांधला जायचा. पण आता ह्या नायलॉनच्या दोरीवर बांधतात गावात.
काढल्यान खंय.
असा आता पुष्प्या आमचा लाटे बांधता. हा लाटे बांधून झाल्यावर मग आमका एक एक ते नेवचेच. शाबास.
लहान लहानच बांध, एकावर जड होतले ते.
बंट खेपे मारून मारून हैराण झालो. तर ह्यो असो लाटो घेतलेलो असा टकलेवर आणि असं आम्ही मुणगे सडेवाडीवर होबड झोबड असा काप असा भरपूर असा लांब असा या गावात नेवचा असा आमका. त्या तिकडे असा वाडो, इकडे घर असा आणि खाली असा गोटो, इकडे असा गायरी शेणाची. पडूचा काय दिसत नाही हा. सगळी खडकाच खडका असत, कोरलेली खडका असत. पडलंय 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 पडलंय.
इलो गोट्याजवळ इलो आता हय टाकायचा असा.
धोंड्यावर टाकायचा. हा, ये तो बघा.
लांब असो गोटो असा मळणी काढला होता इथून. आता हाणलेला गावात आम्ही हय वाड्याच्या माळ्यार वाडो आणि गोटो, हे गोटो म्हणतात, आम्ही वाडो म्हणतो. वाड्याच्या माळ्यार भरतो गवात. मी, पुष्प्या, बंटो आणि साडू आमचे. दुपार झाली आणि परत हय अजिबात हवा येण्याक मार्ग नाही काय. आता हे असं वायच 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 देवचा वरती आणि दगड चेपूचा. पुष्प्या आमचा खालसून देता वायच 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 गावात. आता या सगळा असा भरून घेतो तो गावाच्या गोट्याच्या माळ्यावर. माळो माळ्यावर गावात भरतो. तर वाशांका तो ना आहे त्याचा, आहे त्याचा. अच्छा, चांगला झेप.
त्यांका पाहिला नको शुभ्रासाठी.
हा, सगळे माडाचे वाशे होते. पुष्प्या वरती कर, पुष्प्या वरती कर. अरे सगळे माडाचे वाशे होत आहे. चेप चेप चेप, शाबास शाबास. आता चेपून घेतो सगळा गावात. काय म्हणतात ते का?
कोलियाचे गोटे.
कोलियाचे गोटे. हे कोलियाचे गोटे पूर्वी असायचे, पण आता हे सिमेंटचे पत्रे वगैरे झाले, कावला झाली. पहिला असा असायचे सगळे गोटे. खाली घालायची सावळा आणि त्याच्यावर कराड, वर सावळा टाकायची. एकदा पाऊस पडलो का जाम झाला ना. आणि ह्या सगळा खडाकाच असा. आणि दगड बघा केवढो होतो, 1, 2, 3, 4, जवळजवळ 5 फुटाचो लांब दगड असा. सगळे तसेच असत आणि सगळे हे हाती कोरलेले दगड असत. कडकडीत ऊन लागता. गवताचा काम ह्या दिवसात नको रे बाबा. गवताचा काम ना जास्तीत जास्त करून थंडीच्या दिवसात करूचा लागता. पण आता हे उन्हाळो चालू झालेलो असा आणि कडकडीत ऊन लागता. हात पाय धुतो, जेवूया आणि जाऊया घराक. थोडंसं भात आहे मस्त की चिकनचो रसो आणि ह्या काय कवटाचो रसो आणि भाकरी असा मस्त की आजचो बेत. कवटाचो रसो आणि कोंबड्याचो रसो. सध्या उन्हाळो चालू असा, त्याच्यामुळे जाम हैराण जाऊ झाला. आणि गवताचा काम या थंडीच्या दिवसातच करूचा असता, पण काही कारणास्तव यंदा थोडंफार उशीर झालो. तर आम्ही थोडीफार मदत करू ह्यांका इलेलो. आता गवात वगैरे भरलो, आंघोळ वगैरे केलं आणि आता मस्त की जेवलो. वाज पडतो आणि जातो घराक. तर आजच्या पुरता एवढाच. भेटाया लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.